नमस्कार, मी अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर. आपण अ, उत्तर सोलापूरमध्ये कवठाळे या गावी एका भेंडीच्या प्लॉटमध्ये आहे. या भेंडीच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिकचं कॅल्शिबो सुप्रीमोचा वापर केलेला होता. त्याचा रिझल्ट कसा आला आहे शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव सांगा.
मधुकर माळे.
अ, बरं, आपण अल्विरॉन ऑर्गॅनिकचं कॅल्शिबो सुप्रीमो या भेंडीसाठी वापरलेलं आहे.
हा हा.
त्याचा फायदा कसा झाला?
हे फायदा एक नंबरच झाला आहे तसा.
बरं, फुटव्या ही मनासारखा झाला का?
फुटवे काय पाच सहा पाच सहा फुटवे आहेत एका एका ह्याला.
होय.
हा हा.
अं, चालू होऊन तोडा चालू होऊन किती दिवस झाले याला?
आता एक दहा बारा दिवस झाले, म्हणजे बा बारा तोडं झालं असतील.
बारा तोडा.
हा.
कितीपर्यंत निघतंय?
दोनशे सव्वा दोनशे किलोपर्यंत निघले.
अं, बरं, किती क्षेत्र आहे?
हे वीस गुंठे क्षेत्र आहे.
वीस गुंठ्यामध्ये दोनशे किलो तोडा होत आहे.
हा हा. तरी बी अजून वाढायला याची शक्यता आहे.
मार्केटमध्ये वाढेल का आणखी?
हा.
मार्केटमध्ये दर काय मिळाला या
तीस बत्तीस रुपये मिळाला, पस्तीस पर्यंत गेले म्हणजे.
किलोला?
हा.
बरं बरं, म्हणजे अल्विरॉन ऑर्गॅनिकचं हे वापरून तुम्ही समाधानी आहे.
फायदाच आहे म्हणजे. हा हा हा.
धन्यवाद.